केंद्रात आमची सत्ता येणार असल्याचा दावा एनडीए आणि इंडिया आघाडीकडून केला जात असतानाच आता निवडणूक निकालात मिळणाऱ्या संभाव्य यशानुसार पक्षातील महत्त्वपूर्ण पदांसाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. सत्ता मिळाली नाही तर लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला निश्चितच मिळेल या खात्रीने काँग्रेसमधील दोन नेत्यांमध्ये स्पर्धा लागली आहे. नमस्कार, SKP Zatka News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. याविषयी अधिक सविस्तर वृत्त पाहण्यासाठी आपल्या SKP Zatka News चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. काँग्रेसचे गटनेते अधीर रंजन चौधरी आणि सरचिटणीस वेणुगोपाल यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी एकमेकांवर कुरघोडी सुरू केली आहे. वेणुगोपाल यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून चौधरी यांच्यावर अलीकडेच निशाणा साधला होता. परिणामी काँग्रेसची पश्चिम बंगाल शाखा आणि दिल्लीच्या केंद्रीय शाखेमध्ये वाद पेटल्याचे पाहायला मिळाले. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या पोस्टरवर शाईफेक केली होती. प्रकरण चिघळताच काँग्रेस अध्यक्षांनी आपले आधीचे वक्तव्य मागे घेऊन चौधरी हे पश्चिम बंगालमधील एक लढवय्ये आणि जबाबदार नेते असल्याचे म्हटले होते. ममता बॅनर्जी इंडिया आघाडीत राहतील की नाही याचा निर्णय घेण्याचे अधिकार अधीर रंजन चौधरी यांना नसल्याचे विधान खरगे यांनी केले होते. त्यापूर्वी अधीर रंजन चौधरी यांनी ममता बॅनर्जी इंडिया आघाडी सोडून गेले आहेत असे विधान केले होते. मल्लिकार्जुन खरगे यांनी अधीर रंजन चौधरी यांच्याविषयी तीव्र प्रतिक्रिया देण्यामागे वेणुगोपाल यांचा हात असल्याचे दिसून आले आहे. चौधरी यांना लोकसभेतील विरोधी पक्षनेते पदाच्या स्पर्धेतून बाद करण्यासाठी निवडणुकीत त्यांचा पराभव करण्याची अथवा त्यांना पक्षातून बाजूला सारण्याची योजना वेणुगोपाल यांनी आखली होती. चौधरी निवडून आल्यास गांधी परिवाराकडून त्यांना विरोधी पक्षनेतेपद दिले जाईल या शक्यतेने वेणुगोपाल यांनी ही खेळी केल्याचे बोलले जात आहे.